झी मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेने कमी वेळातच प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. मालिकेतली AJ आणि लीला ही जोडीसुद्धा प्रेक्षकांची फेवरेट आहे. सोशल मीडियावर या मालिकेच्या शूट दरम्यानचे बिहाइंड the scene सुद्धा पाहायला मिळतात. नुकताच AJ हे पात्र साकारणाऱ्या अभिनेता राकेश बापटने एक व्हिडिओ शेअर केलाय. क्रूजवरचा हा व्हिडिओ पाहायला मिळतोय. या व्हिडिओवरून AJ आणि लीलाचा हनीमून सिक्वेन्स पाहायला मिळणार का असाही प्रश्न चाहत्यांना पडलाय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.